सोमवार सात जुलै दोन हजार पंचवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू योहानाच्या शिष्यांबरोबर बोलत असताना पहा, कोणी एक अधिकारी येऊन त्याच्या पाया पडून म्हणाला, माझी मुलगी नुकताच मरण पावली आहे, तरी आपण येऊन आपला हात तिच्यावर ठेवावा म्हणजे ती जिवंत होईल. तेव्हा येशू उठला आणि त्याच्या मागे आपल्या शिष्यांसह जाऊ लागला. मग पहा, बारा वर्षे रक्तस्रावाने पिडलेली एक स्त्री त्याच्या मागे येऊन त्याच्या वस्त्रांच्या गोंड्याला शिवली, कारण ती आपल्या मनात म्हणत होती, मी केवळ त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला शिवले तरी बरी होईन. तेव्हा येशू मागे वळून तिला पाहून म्हणाला, मुली, धीर धर, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. आणि ती स्त्री त्याच घटकेपासून बरी झाली. मग येशू अधिकाऱ्याच्या घरात जाऊन पावा वाजवणाऱ्यांस आणि गलबला करणाऱ्या लोकसमुदायास पाहून म्हणू लागला, वाट सोडा, कारण मुलगी मेली नाही, ती झोपेत आहे. तेव्हा ते त्याला हसू लागले. मग लोकसमुदायाला बाहेर काढल्यावर आत जाऊन त्याने मुलीच्या हाताला धरले आणि ती उठली. हे वर्तमान त्या अखिल देशात पसरले. चिंतन. नम्रता श्रद्धावान व्यक्तीचा भाव आहे. याउलट हेवा, गर्व हे अविश्वासू व्यक्तीचे प्रतिबिंब आहे. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त दोन व्यक्तींच्या वि विश्वासाची प्रशंसा करतो. या दोन्ही व्यक्ती म्हणजेच अधिकारी व बारा वर्षे आजारी असलेली स्त्री नम्रतेने प्रभूवरील आपला विश्वास प्रकट करतात. त्याचे बक्षीस म्हणून प्रभू त्यांना आरोग्य व जीवनाची देणगी देतो. अशाच प्रकारचा अनुभव याकोबाच्या आजच्या पहिल्या वाचनात येतो. तो परमेश्वरासाठी स्मारकस्तंभ उभारतो व त्या ठिकाणाचे नाव बेथेल असे ठेवतो. परमेश्वरा भाव ठेवल्याने परमेश्वर आपले रक्षण करतो व आपल्याला उच्चस्थली नेतो. परमेश्वरावरील आपले प्रेम पूर्ण असावे म्हणून या पवित्र रहस्यामध्ये प्रार्थना करूया.